नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि सर्वात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तो व्हिडिओ सर्वांच्या उपयोगी पडणार आहे. तर व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की बघा. तर आताच नुकतीच सक्रात होऊन गेलेली आणि बऱ्याच माता भगिनींनी चुडा आणि पाटल्या घातलेल्या होत्या बघा. हे बघा चुडण पाटल्या, तुम्ही म्हणता हे आकार नाहीत, कारण आता बऱ्याच माता भगिनींना भरपूर घरी काम असतं, धुणं धुवायचं असतं, भांडी घासायची असतात, स्वयंपाक करायचा असतो, मुलांना सांभाळायचं असतं. तर अशामध्ये हे जे चुडं पाटल्या आहेत किंवा बांगड्या आहेत ते भरपूर दिवस काही टिकत नाहीत, त्या तुटून जातात. आणि तुटणं हा त्याचा गुणधर्मच आहे, त्या तुटत्यातच, कारण हे काय राहत नाहीत आणि तुटल्या पण पाहिजेत, कारण पुढच्या वर्षी नवीन भरायचे असतात म्हणून. तर ह्याच्यापासून आपण काय उपयोग करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण हा टॉपिक असा आहे की टाकाऊपासून टिकाऊ, टाकाऊपासून टिकाऊ कसं निर्माण होतं आहे ते आपल्याला दाखवायचं आहे आता ह्याच्यामध्ये. तर हे आहेत चुडा आणि पाटल्या, बघू शकता तुम्ही. आणि ह्या काही डांबराच्या नाहीत, ह्या आपण बघून घेतलेल्या हो का. तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये डांबराच्या आणि लाखाच्या, लाख लाख हा धातू आहे एक, म्हणजे डांबरासारखाच एक पदार्थ आहे, पण लाखाच्या बांगड्या घ्यायच्या असतात, डांबराच्या घालायच्या नसत्या हातात. तर बरेच जण फसावत्यात, डांबराच्या बांगड्या आपल्याला लाखाच्या म्हणून देतात. तर त्याची ओळख कशी होती ते तुम्हाला तर सांगितलंच होतं की असं वाजवून बघायचं होतं, जर असं चांगलं वाजलं तरच ती लाखच आहे म्हणून समजून जायचं होतं. तर असू द्या, पुढच्या वर्षी तरी चांगल्या घ्या आता वाजवून, की जेणेकरून अशा लाखाच्या आहेत अशा समजत्याल. तर ह्याच्यापासून काय करायचं आहे आपल्याला, तर आपल्या घरात बघा अशी भांडी असतात, कळशी, हंडा, घागर आणि बऱ्याच वस्तू असतात, बादली असते किंवा तांबे असतात, म्हणजे भरपूर आपल्याला जे संसार उपयोगी जी वस्तू असतात ते आपल्या घरात असतात. आणि त्याचं काय होतं बघा, आपण ह्याच्यात पाणी भरून ठेवतो आणि पाण्यामध्ये असतात क्षार. क्षाराचं प्रमाण जर पाण्यामध्ये जास्त असेल आणि पाणी जर कधी कधी आपण काय होतो गावाला जातो आणि हांडे भरून ठेवतो किंवा तांब्यात नकळत आपल्याकडून पाणी भरून ठेवलेलं असतं बघा ह्याच्यात नकळतपणे, तर आपण ते कधी पण रिकामे करून जायचं असतं गावाला जाताना. आपण 4-5 दिवस गावाला जात असेल तर 1-2 दिवसाचा प्रश्न वेगळा आहे, पण 4-5 दिवस जर आपण गावाला जात असेल तर नक्कीच भांडी रिकामी करून अशी पालती घालून ठेवायची कधी पण, त्यातलं पाणी नितळून गेलं पाहिजे असं, अशी पालती घालून ठेवायची कधी पण भांडी. आणि आपल्याकडून कधीतरी मग गडबडीत काय होतं, तसंच पाणी हांड्यात राहतं, हांड्यात राहतं, बादलीत राहतं किंवा तांब्यात राहतं. आणि पाण्यात क्षाराचं प्रमाण जर जास्त असेल तर काय होतं, जी भांडी आहेत आपली, हे जे कडा दिसतात का तुम्हाला का, हे कडा, ह्या काही कंपनीने व्यवस्थित म्हणजे केलेले असतात फिटिंग, पण काय काय कधी कधी कंपनीची फिटिंग त्या पाण्यामुळं किंवा ह्याच्यामुळं लूज होती आणि ह्याच्यातून हांडा, कळशी, बादली आपलं गळण्याचं चान्सेस भरपूर राहतात. भरपूर म्हणजे ते गळतात 100%. तर अशा वेळेस आपल्याला हे लाख, जे लाख आहे हे आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आपण ह्या लाखापासून काय करायचं आहे. म्हणजे हे जे चुड्याच्या बांगड्या आहेत, चुड्या पाटल्या सक्रातीला आपण भरलेल्या, त्या चुड्या पाटल्याच्या बांगड्यापासून आपण आपला जो हांडा, कळशी जी काय आहे ते आपले गळण्यापासून कशी थांबवायची तर हे दाखवूया आपण. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी आपण काय केलं आहे, एक मुद्दा म्हणून आपला गळका हांडा घेतला आहे, आपल्या घरातला गळका हांडा आहे. आणि दुसरं म्हणजे हे आपण सुवासनीचा चुडा म्हणजेच हे बांगड्या घेतल्यात आपण चुडान पाटल्या सुवासनीचा, आणि एक घेतला आपण हा दिवा. तर हा दिवा कशासाठी घेतला आहे, तर हे जे बांगडे आहेत हे आपल्याला गरम करायची, गरम केल्याच्यानंतर ही बांगडी पगाळते, म्हणून त्यासाठी आपण हा दिवा घेतला आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. त्याच्या अगोदर आपण दाखवूया की हांडा आपला हे गळतोय. तुम्ही म्हणता बिगर गळका हांडा घेतलाय तुम्ही तिथं चिटकून दाखवला आणि नाही गळल्याला दाखवताय. तर आपण पाणी भरून प्रत्यक्ष दाखवूया की ह्याच्यामध्ये हा हांडा गळत होता आणि ही लाख लावल्याच्या नंतर हांडा गळायचा बंद झाला आहे. तर चला, तर हे बघा मित्रांनो, आपण आलो आहे आता त्यासाठी आपल्या पटांगणात बाहेर आणि आपण घेतला आहे हा आपला गळका हांडा. तर तुम्हाला दाखवतो, हे असं काही दिसत नाही. तर बघा हे असं आपण सूर्याकडे बघितलं ना तर सूर्य ह्याच्यातून दिसतोय बघा, हे बघा. तर ह्या हांड्याला आपल्या बुडालाच होल पडलं आहे बघा, इथं दिसतंय का? तर हे बुडालाच होल आहे. तर आपल्याला हे होल त्या लाखाच्या साहाय्याने बुजवायचं आहे आणि हांडा जो गळतोय आपला तो नीट करायचा आहे आपल्याला. मित्रांनो आपण बघितलं आता सूर्याकडं आणि होल दिसलंच असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये, तरी पण आता आपण काय करू, पाणी ओतून दाखवू ह्याच्यात तुम्हाला हे हांडा कसा पद्धतीने गळतोय आपला, हे बघू शकता तुम्ही. बघा या हांड्याला एकदम धार लागली, दिसली का? बघा हे खालूनच आपला हांडा गळतोय, बघितला ना तुम्ही? तर आपल्याला हे हांडा आता गळायचा बंद करायचा आहे, म्हणजे फुटलाय हे हांडा. इथं बघू शकता तुम्ही होल आहे त्याला, हे इथं होल आहे. तर हा हांडा आपल्याला गळायचा कसा बंद करायचा आहे तर चला दाखवतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जो हांडा आहे आपण पाणी भरलं होतं तर ते पाणी सगळं असं स्वच्छ करून घ्यायचं आहे, हे बुडाकडल्या साईडने पण आणि आतून पण आपल्याला पाणी स्वच्छ करून घ्यायचं आहे जिथं आपल्याला लाख लावायची तिथं, कारण पाणी असं आहे की ते पाण्यामुळे चिटकणार नाही, कारण पाण्याचा गुणधर्म असा आहे की ते कशाला चिटकू देत नाही काहीच, म्हणून आपण ते पाणी सगळं आधी पुसून घ्यायचं आहे आतून पण आणि बाहेर पण. हो का, हे बघा, तर घेतलं आहे आपण हे पुसून. तर चला करू स्टार्ट आपल्या ह्याला.
तर आपण हे घेतले बघा आता ही चुडा पाटल्यामधली बांगडी आणि हे आपण अशी पगळवायची बघा आता दिव्यावरती. हे चांगलं पगळू द्यायचं आहे आपल्याला दिव्यावरती. आणि हे काय गरमीने लगेच पगाळतं बघा, असं काय त्याला उशीर लागत नाही, मेणबत्तीसारखं असतं ही, असं वाळल्याच्या नंतरच कडक राहतं ती. आणि हो काही मेणबत्तीसारखं पेटले तर आपल्याला हे असं त्याच्यावरती ह्याचं जे हे आहे लाक आहे ते आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे बघा हांड्याला. पहिलं कसं असायचं की भांडी नीट करणारे यायचे बघा आपल्या इकडं, कलई करणारे, ती कलई करून देतात. पण आता सहसा ती काही येत नाहीत लोक. आता जवळजवळ म्हणजे पारंपरिक पद्धतीने त्यांचं बंदच झालं आहे जोपर्यंत. तर हे बघा, हे अशा पद्धतीने आपण लाख लावून घेतोय, जिथं होल झालं आहे तिथं बघू शकता तुम्ही, दिसतंय का होल इथं? अजिबात नाही होल. आणि जरा जपून काम करायचं, कारण ही जर हाताला वगैरे कशाला चिटकलं तर हे बेकार आहे बघा, कारण आपल्या हाताचं कातड निघू शकतं. त्याच्यामुळे व्यवस्थित जरा जपून घ्यायचं याला काम करून आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं याला. हो का, थंड झालं का नाही, चिटकलं याला. आता सध्या गरम आहे, आपल्याला थोडंसं भाजतं आहे, पण हो का हे चिटकलं. बाकीचं आपल्याला काढून घ्यायचं आहे. जो महत्त्वाचा भाग आहे तो चिटकून राहिला इथं. हो का, अशा पद्धतीने. आणि थोडंसं थंड झाल्याच्यानंतर आपण असं थोडंसं हाताने त्याला दाबून घ्यायचं आहे थंड झाल्याच्यानंतर. तर हे बघू शकता तुम्ही कसं चिटकलं आहे ओकेमध्ये. तर पहिले कलई करणारे लोक यायची, आता काही येत नाहीत त्याच्यामुळं. आणि जरी आले तरी काही काही ठिकाणी असं झालं आहे की आमच्या गावात 2 ते 3 वेळा अशी लोकं आली आणि जे भांडे आहेत गोळा केली गावातले लोकांची आणि रातचीच टेम्पो भरून पसार, तर तेव्हापासून लोक ते येत पण नाहीत. आणि आले तरी लोक आता त्यांच्यावर विश्वास ठेवत नाहीत की भांडी कलई करायला द्यायला त्यांच्याकडं. पण काय झालं, जे खरोखर म्हणजे हे आहेत कलाकार किंवा ते काम करणारे लोक, अशा भुरट्या लोकांमुळं त्या कलाकारांच्या खरोखरच्या कलाकारांच्या लोकांच्या पोटावर पाय पडला बघा. त्याच्यामुळं लोक खरोखरच्या कलाकारांवर सुद्धा विश्वास ठेवाना आणि त्यांना भांडे द्यायना कलई करायला. तर आपण आतल्या साईडने पण आता घेतोय बघा लावून. कारण आपल्याला दोन्हीकडून पण लावून घेणं गरजेचं आहे. फक्त आपण बाहेरूनच नाही पण आतून पण लावायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही, तर जरा आता हवा चालू आहे आपल्या इकडं, त्याच्यामुळं दिवा जरा विझतोय लगेच. तर बघू शकता तुम्ही, हो का आतून पण आपण घेतलं लावून आपण, आणि हाताने आता आपण थोडंसं हळूहळू ते दाबून घेतोय. तर झालं आहे बघा आता आपलं आतून आणि बाहेर पण लावून. हो का, हे निघू पण शकत नाही, काय पण करा तुम्ही त्याला. हो का, मी हाताने घासून दाखवतो, घासणीने पण घासून बघा तुम्ही, निघू शकत नाही ती. तुम्ही म्हणता घासणीने घासलं निघन, पण ही लाख आहे, डांबराचं असतं तर लगेच निघून जातं किंवा उन्हाने पागळून निघून जातं. हे उन्हात जरी ठेवलं तुम्ही तरी पागळणार नाही, कारण ही लाख आहे, लाख हा धातू आहे. चला आता आपण उन्हाला टेस्ट करू. तर हे बघा आता आपण आलोय परत उन्हात, आणि हे बघा आता आपण उन्हाकडे बघतोय. तर मगाशी याच्यामध्ये होल दिसत होतं इथं, आता होल दिसत नाही, बघू शकता तुम्ही. तर हिथं लाख लागली. तर चला आपण आता ही ह्याच्यात पाणी भरून बघूया. तर चला तर आता आपण आलोय बाहेर आणि ह्याच्यात पाणी ओतून बघू. तुम्ही म्हणता दुसरा हांडा दाखवताय का काय, चिटकावलेला हांडा वेगळाच राहायचा आणि आम्हाला दुसराच हांडा दाखवताय तुम्ही, असं व्हायला नको. हो का, हे तेच हांडा आहे चिटकावलेलं दिसतंय तुम्हाला, लाख चिटकावलेली, या आतून पण बघू शकता तुम्ही. तर तेच हांडा आहे. चला आपण ह्याच्यात पाणी ओतून ट्राय करूया. हो का, हे तुमच्या देखत पाणी ओततोय आपण, हे बघू शकता तुम्ही, दिसतंय का? तर आपला हांडा गाळायचा बंद झालेला आहे. तुम्ही म्हणताल नाही तर मगाशी तुम्ही बघितली होती किती धार लागली होती त्याला, बघितली होती का? तर हांडा आपला पूर्णपणे गाळायचा बंद झाला आहे. यात पाणी ओतून दाखवतो, तुम्ही म्हणता मोकळाच हांडा आहे, यात पाणी ओतून दाखवतो तुम्हाला माघारी. पूर्णपणे आपला हांडा व्यवस्थित चिटकून झाला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील जे काही आता वस्तू असतील, कळशे असतील, हांडा असतील किंवा बादले असतील, जर गळत असतील तर जे आपले सक्रातीला जे चुडे होते असे फुटलेले, तर त्याचा वापर करून तुम्ही ही भांडी गाळायची बंद करू शकता. आणि तुम्ही म्हणता घासून निघून जाईल ती, तर घासणी पण दाखवतो तुम्हाला. ही आहे घासणी आपली आणि ही आहे लाख. किती जोरात घासा तुम्ही, निघली तर आपण पैन देईन, घासणीने पण निघत नाही. त्याच्यामुळं हे मजबूत आहे आणि हे कायम टिकणार आहे. आणि जरी कधी भविष्यात निघलं तरी तुम्ही परत ती लाख जपून ठेवू शकता आणि परत एकदा चिटकवू शकता. तर कसा वाटला आपला व्हिडिओ आणि हा जुगाड आपला, तर आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा. बाय बाय, भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.